नमस्कार मित्रांनो, एखाद्या स्त्रीची आठवण तुम्हाला सतत येत असेल. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपल्याला एखादी स्त्री किंवा कोणतंही व्यक्ती अगदी मनापासून आवडत असतं, आपण मनापासून त्याच्यावरती प्रेम करत असतो. पण मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की मात्र त्या व्यक्तीला या गोष्टीची काही मात्र कल्पना नसते. तर अशा वेळी मित्रांनो, असं आपल्यासोबतच का होतं असाही प्रश्न आपण बऱ्याच वेळा तुम्हाला पडला असेल. आणखी म्हणजे की त्या व्यक्तीची तुम्ही आठवण नाही काढू इच्छित, म्हणजे तुम्हाला असं वाटतं मनापासून की आपण त्या व्यक्तीची आठवण नाही काढली पाहिजे, त्या व्यक्तीचा विचार नाही केला पाहिजे. पण मित्रांनो, तरीही त्या व्यक्तीचा विचार तुमच्या मनात येतोय. तर मित्रांनो, याचा अर्थ ते प्रेम एकतर्फी आहे, म्हणजेच जे तुम्ही प्रेम करताय ते एकतर्फी आहे. कारण तुम्ही त्या व्यक्तीची आठवण सतत काढताय आणि समोरचा व्यक्ती जर त्याची काही कदर नसेल किंवा ती व्यक्ती तुमची आठवण काढत नसेल तर प्रेम एकतर्फी आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही भावनात्मक नात्यात असता, तुमचा आत्मा एकमेकांशी जोडला गेलेला असतो. जेवढं प्रेम तुम्ही करता तेवढंच प्रेम ती व्यक्ती देखील तुमच्यावर करत असते. तेव्हा मात्र तुम्ही काही कारणाने वेगळे झाला तर मात्र जर तुम्ही आठवण काढता तेव्हा त्या व्यक्तीला त्याचे संकेत नक्की मिळू शकतात. पण मात्र जर तुमच्या भावना जर याउलट असं असेल की तुमच्या भावनांचीच कदर त्या व्यक्तीला नसेल, ती व्यक्ती तुमची आठवण पण काढत नसेल किंवा तुमचा विचार पण करत नसेल, मात्र तुमच्या डोक्यात सतत त्या व्यक्तीचे विचार आहेत, त्या व्यक्तीच्या आठवणी आहेत आणि ती व्यक्ती असं वाटतं त्या व्यक्तीशी खूप बोलावं, खूप इच्छा असते तिला भेटावं, पण त्या व्यक्तीला मात्र यातलं काही एक कर नसेल, काहीच फिलिंग नसतील, तर मित्रांनो, हे समजून घ्या, प्रेम एकतर्फी आहे आणि तुम्ही तो विषय तिथेच बंद करा आणि तुमचं आयुष्य जगायला सुरुवात करा. आयुष्य खूप सुंदर आहे, खूप पुढे जा आणि खूप प्रगती करा. बघा, त्याच व्यक्तीला एक ना एक दिवस पश्चाताप होईल आणि जेव्हा केव्हा त्या व्यक्तीची तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण येते तेव्हा त्या उलट तुम्ही त्याच्या डबल प्रगती करण्याचे हेतू आखा, धोरणं आखा आणि त्याच्या तयारीला लागा.